झुंडीचं मानसशास्त्र म्हणून फार सुंदर पुस्तक आहे, मिळालं तर विश्वास पाटलांचं आहे, म्हणजे कादंबरीकार नव्हे, मी सांगतोय ते विश्वास पाटील दुसरे आहेत, फार बुद्धिमान माणूस होता. की झुंडी कसं काम करतात. आत्ता देखील तुम्ही बघताय ना, आरक्षणावरून उठलेलं, त्याच्यामागे विचार नाहीये. झुंड विचार कसा करते, तर झुंडीला सोपी उत्तरं हवी असतात, सोपी उत्तरं हवी असतात, आवडणारी उत्तरं हवी असतात, त्यातून निर्माण होते ती झुंड. तर यामध्ये तुम्हाला बघता बघता ते पसरत जातं आणि भरकटत जातं सगळं. तर त्यामुळे मुद्दा असा असतो की नरेटिव्ह जेव्हा सेट करायचा असतो तेव्हा आधी झुंड निर्माण करावी लागते. झुंड नसेल तर नॅरेटिव्हचा उपयोग नसतो, कारण ज्यावेळेला प्रत्येक माणूस आपला विचार करतो तेव्हा तो नॅरेटिव्हला पराभूत करतो.